नाशिकमध्ये पुन्हा एकदा सायबर गुन्ह्याचा प्रकार समोर आलाय. सायबर भामट्याने तब्बल 10,50,000 रुपयांचा गंडा घातलाय. डिझनी ॲपद्वारे नेट बँकिंगचा वापर करून आरोपीने महिलेच्या बँक खात्यावरून पैसे घेतलेत. या घटनेमुळे परिसरासह नाशिक जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. अदिती दीपंकर चटर्जी, राहणार दसकगाव जेल रोड, यांच्या फर्यादीनुसार गेल्या 4 जानेवारी रोजी त्यांना सायबर भामट्याने डिझनी हॉटस्टार या ॲपचे सबस्क्रिप्शन अपडेट करण्यासाठी चटर्जी यांना मोबाईलवर संपर्क साधला होता. डिझनी हॉटस्टार ॲपचे सबस्क्रिप्शन अपडेट करण्याच्या नावाखाली सायबर भामट्याने एनीडेस्क ॲप डाउनलोड करण्यास भाग पाडले. यामुळे सायबर भामट्याने मोबाईलचा ॲक्सेस घेत इंटरनेट बँकिंगचा वापर करीत पैसे ट्रान्सफर केले. संशयिताने महिलेच्या मोबाईलचा ॲक्सेस घेत त्याच्या बँकेचे तपशील घेतले आणि नेट बँकिंगद्वारे IMPS व NEFTद्वारे 10,50,000 रुपये डेबिट करून घेत त्यांची आर्थिक फसवणूक केली. तर 2 दिवसापूर्वीच असे समजले होते की आधार कार्डचे बायोमेट्रिक लॉक नसल्यामुळे अगदी मोबाईलवर OTP न येताही असे फसवेगिरी करणारे लोक आधार कार्डच्या सहाय्याने आपल्या खात्यातील रक्कम काढून घेऊ शकतात. त्यामुळे सर्व नागरिकांना आपले आधार कार्ड व त्यासोबत आधार कार्डचे बायोमेट्रिक लॉक करणे शिकून घेणे व समजून घेण्याची गरज आहे. ही प्रक्रिया गुंतागुंतीची असली तरीही भविष्यात होणाऱ्या खूप मोठ्या नुकसानापासून आपल्याला वाचवू शकते. Bureau report, Saprem Marathi.